प्रेक्षक हो, नमस्कार, मी मानसी. आत्ताच्या घडीची mothi batmi येत आहे. नगर जिल्ह्यातील शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील तीस ते चाळीस गावांमध्ये ड्रोन सदृश्य वस्तू आकाशात फिरत असल्याचे अनेक गावातील गावकऱ्यांनी रात्री पाहिले. ड्रोन सदृश्य चमकणारी ही वस्तू आकाशात गिरट्या घालत असल्याने नागरिक भयभीत झाले. हा नेमका प्रकार काय आहे याची पोलीसही चौकशी करत आहे. मात्र त्यांना याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समजली नाही. गत महिन्यामध्ये पारनेर तालुक्यातील निघोज परिसरामध्येही असेच ड्रोन फिरत होते. याबाबत ग्रामस्थांनी पोलीस अधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देऊन चौकशी करण्याची मागणी केली होती. मात्र याबाबत पुढे कोणतीच कार्यवाही झाली नाही. दरम्यान गुरुवारी रात्री पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील तीस ते चाळीस गावांमध्ये असे ड्रोन फिरत असल्याचे नागरिकांनी पाहिले. आकाशात फिरणारे तीन ते चार ड्रोन असून ते एका एखाद्या टॉवरच्या उंची इतके आकाशात आहेत. ते आकाशात चमकत आहेत. ड्रोन सदृश्य वस्तू दिसल्यानंतर नागरिक घराबाहेर आले, टेरेसवर थांबले. त्यांनी एकमेकांना मोबाईलवरून संपर्क साधला असता त्यांच्या गावामध्येही असेच ड्रोन ग्रामस्थांना आढळल्याचे समजले. अशा प्रकारे तीस ते चाळीस गावांमध्ये असे ड्रोन दिसल्याचे ग्रामस्थ सांगत आहे. ड्रोन सारखी चमकणारी वस्तू आहे, हे ड्रोन आहे की आणखी काय आहे याबाबत ग्रामस्थ किंवा पोलीस अधिकाऱ्यांकडून कोणतीही माहिती मिळू शकली नाही. याबाबत प्रशासन पातळीवर संपर्क सुरू असून नेमका काय प्रकार आहे याची चौकशी केली जात आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.